नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रंगांची जादू शिकणार आहे. रंगांची जादू. रंग सगळे माहिती आहेत का तुम्हाला? बघितलेत का? तुझ्या शर्टचा रंग कोणता आहे? टी शर्टचा कोणता आहे रंग बघ बरं.
ब्लॅक.
ब्लॅक आहे, काळा रंग आहे, काळा. हा, आणि तुझ्या केसांचा रंग
ब्लॅक.
ब्लॅकच आहे. आणि दातांचा रंग रेयांश तुझ्या?
व्हाईट.
व्हाईट, पांढरा रंग आहे. आता बघा, इथे आपल्या कलर बॉक्स मध्ये खूप सारे रंग दिलेले आहेत. आता तुम्हाला रंग ओळखता येतात की नाही? आता मी सांगेल, तो रंग देण्यासाठी आपण अगोदर एक गंमत करून बघूया. गंमत. आता हा रंग कोणता आहे बघा बरं.
लाल. लाल.
लाल. आता हा लाल रंग थोडासा दिला तुम्हाला. हा लाल इथं जवळून घे. हा लाल रंग आहे. हा, आता त्याच्यात निळा काय मिक्स करा बरं. निळा काय करायचा?
मिक्स.
मिक्स करायचा. बघा बरं, तुमच्या हाताने मिक्स करा, कसा होतो बघा बरं. हा धर, हा कर मिक्स, पांगवायचा नाही. कोणता रंग झाला बघ रे रेयांश? तांबड्यात तू कोणता मिक्स केला? कोणता झाला बघ ना. जांभळासारखा रंग झालाय का?
हा, पण तो ब्लॅक झालाय.
हा, नाही नाही, आता तू जर थोडस प्रमाण वाढवलं ना तो तुला दिसतोय ब्लॅक. हे बघ, ह्याच्यात अजून जांभळा, अजून निळा जर केला तर ते बघ आता जांभळा झाला का बघ बरं.
हा.
थोडस प्रमाण बदललं की रंगांची शेड सुद्धा काय होणार, बदलणार. म्हणजे तू काय केलं बघ बरं, सांग बरं मला, जांभळा रंग कसा तयार झाला?
लाल आणि
लाल आणि
निळा मिक्स करून जांभळा.
लाल अधिक निळा बरोबर जांभळा. आता आपण लाल घेऊ परत. हा बघा, हा, आणि त्याच्यात आता हा येलो पिवळा रंग मिक्स करा. हा हा कर,
मी कर.
हा कर कर, अजून थोडासा घे. बघा लालचा कसा होतो बघायचा.
बघा बरं कसा झाला.
ऑरेंज.
ऑरेंज. ऑरेंज रंग कसा झाला? नारंगी रंग कसा तयार झाला सांगा बरं.
रेड आणि येलो
पिवळा मिक्स करून.
हा, लाल आणि पिवळा, रेड आणि येलो मिक्स करून काय झाला? ऑरेंज झाला, ऑरेंज. आता पिवळा रंग मगाशी घेतला होता का आपण? नाही ना? नाही, थांबा, पिवळा घेतला होता. आणि पिवळ्यात हा हा रंग कोणता आहे? पिवळा.
पिवळा.
आता पिवळ्यात काय करा, हिरवा रंग मिक्स करून बघा. हिरवा नाही, निळा, सॉरी. पिवळ्यात काय करा, जास्त घेऊ थोडा, हा, आणि त्याच्यात निळा मिक्स करू बर का. काय झालं रे? अजून पिवळा मिक्स करावा लागेल. कोणता रंग तयार झाला बघा बरं.
हिरवा.
डार्क हिरवा.
हिरवा, हिरवा.
डार्क हिरवा.
मग सांगा बरं हिरवा रंग कसा तयार झाला?
ब्ल्यू आणि येलो मिक्स करू.
ब्ल्यू, निळा आणि पिवळा मिक्स केल्यावर कोणता झाला? हिरवा. आणि जांभळा रंग कसा तयार झाला? जांभळा रंग कसा तयार झाला? याच्या आधी कोणता रंग घेतला होता बघा बरं.
ब्ल्यू आणि रेड.
पिवळा, रेड आणि ब्ल्यू, लाल आणि निळा एकत्र करून काय झाला?
ब्ल्यू,
जांभळा.
जांभळा. आणि पिवळा आणि लाल एकत्र करून काय झाला?
लाल आणि
पिवळा आणि लाल एकत्र करून काय झाला? इथं बघ बघ बघ, ऑरेंज तयार झाला.
ऑरेंज.
कळलं? आता रंग कसे तयार झाले? मग मुख्य रंग कोणकोणते रे? सुरुवातीला आपण रंग कोणकोणते घेतले होते? हे बघा, हे तीन मुख्य रंग आहे निसर्गातले. कोणते रंग मुख्य आहेत? निळा, लाल आणि पिवळा. हे रंग मुख्य आहेत आणि त्या रंगांपासूनच सगळे रंग तयार झालेत. ते रंग मिक्स केले की, आता हे दोन मिक्स केले ना की अजून वेगळी शेड तयार होणार बघा.
हे सगळं मिक्स केलं की
हा, हे बघ, हे बघा, हे वेगळं केलं की वेगळी शेड तयार होती बघा, राखाडी रंगाचा तयार होतो. आता ही मिक्स केली ना की वेगळा रंग तयार होतो. असे वेगवेगळे शेड तयार होतात.
सगळं मिक्स केलं.
हा, सगळे सगळे मिक्स करून बघायचं का तुला? बघ, सगळे मिक्स करून बघ काय होते बघ, सगळे मिक्स करून बघ.
बघ बघ सगळे मिक्स करून काय काय होते. आता हे रंग आपल्याला कुठं कुठं दिसतात रे? रंगांचे काय अर्थ असतात माहिती का तुम्हाला? रंगांचे अर्थ. लाल रंगाचा अर्थ कुठं बघितलं तुम्ही? लाल रंग काय सांगतो तुम्हाला? लाल रंग कुठं रस्त्यावर कुठं पाहिला का?
हा, सिग्नलला.
कुठं? Very good.
Signal
मग लाल रंग सिग्नलचा असतो. हा, मग लाल रंग सिग्नलचा असतो, तो काय सांगतो तुम्हाला?
की थांबा.
थांबा. लाल रंग काय सांगतो?
थांबा.
थांबा. आणि मग पिवळा रंग काय सांगतो?
की आरामात जावा.
Get and ready.
नाही, आता हा पिवळा रंग नाही दिसत बर का, आपण दुसरा Brush टाकला ना खराब.
Get and ready. Get and ready.
Get and ready म्हणजे तयारीत राहा. पिवळा रंग काय सांगतो?
तयारीत
तयारीत राहा. आणि हिरवा रंग काय सांगतो मग?
जावा.
जा.
हा, तू रेयांश बेसिन मधून धुवून आण जा हा ब्रश. हा, हिरवा रंग काय सांगतो? जावा.
जा.
आता तुम्हाला मी तुम्ही आकाशात पाहिलंय का हे? आकाशात पाहिलंय का हे? याच्यात माईक घे.
हो.
हा, हे काय आहे?
इंद्रधनुष्य.
इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्यात किती रंग असतात माहितीये का? किती असतात?
7.
7. पहिला रंग कोणता असतो इंद्रधनुष्यात?
ऑरेंज.
पहिला रंग तांबडा असतो, तांबडा. पहिला रंग कोणता असतो?
तांबडा.
तांबडा. हा, आण रे इकडं आण ब्रश, इकडं आण. हा, मग आता दुसरा रंग इंद्रधनुष्यातला पहिला रंग झाला तांबडा.
लाल येत.
लाल, लाल म्हणजेच तांबडा. दुसरा रंग कोणता?
ऑरेंज.
ऑरेंज. इथं ऑरेंज आहे बघा, इथं ऑरेंज. आपल्याला सगळे ब्रश धुवून धुवून आणायला लागते ना. आपण काय करू, इंद्रधनुष्याचे रंग तुम्ही घरी जाऊन लावायचे बरं का. पहिला रंग आपण ओळीनं कलर मांडू. पहिला रंग कोणता इंद्रधनुष्यातला?
लाल.
लाल. मग इंद्रधनुष्याचा दुसरा रंग
ऑरेंज.
ऑरेंज.
ताना, ताना. नंतर पी, ताना पी. नंतर ही, ताना पी ही. नंतर नी. नंतर पारवा असतो, पारवा.
पा.
पारवा आता इथं काळ्यात पांढरा रंग केला ना मग, किंवा पांढऱ्याची जास्त शेड घेतली ना, पारवा असतो बरं का, पांढरा नसतो तो पारवा. ताना पी, ही नी पा आणि जा, जांभळा. जांभळा रंग. आता जांभळा रंग त्याच्यात नाहीये ना, आपण बनवला होता. हे बघा इथं जांभळा रंग आहे, हे बघा इथं आता इथे एक कमी आहे. ता ना पी ही नी, पाची जागा राहिली. पाची जागा आपण कशी तयार करू? कशी तयार करायची? झाकणात तयार करून ठेवू बर का. कसं तयार करायचा पारवा? पांढरा रंग घ्यायचा याच्यात आणि त्याच्यात थोडासा फेंट काळा टाकायचा, असा करडा.
संपलं.
हा, तो रंग संपलेला आहे असा. मग काय झाला? ता ना पी ही नी पा जा. हा पांढरा म्हणायचं का?
नाही.
नाही. काय म्हणायचं? पारवा. पारवा पक्षी माहितीये ना? त्याचा रंग कसा असतो?
पारवा.
पारवा, तसा रंग असतो. ता ना पी ही नी पा जा. आता मला तुम्हाला रंगांचे अर्थ कळालेत. मी सांगेल त्या प्रश्नाचं उत्तर कलरने द्यायचं. कलरने काय द्यायचं?
या करून
कोणताही कलर घ्या तुम्हाला जो पाहिजे तो.
मला
हा चला, तुमची परीक्षा. हा धर, चल. झाडाचा रंग दे, झाडाचा रंग दे, रंग दे याच्यावर रंग. झाडाचा रंग कोणता असतो? याच्यातला कलर घे किंवा याच्यातला घे. तू रक्त कसं असतं? रक्त, त्याचा रंग दे याच्यावर. इथं जाऊन घे. झाडाचा रंग, अथर्व झाडाचा रंग देतो. कोणता आहे झाडाचा रंग?
ग्रीन.
कोणता आहे? काय रंगाचं नाव या?
हिरवा.
हिरवा. रक्ताचा रंग कसा असतो रे?
हा पण.
रेयांश, रक्ताचा रंग लाल असतो.
लाल.
हा कुठं असतो? झाडाला, खोडाला असतो. हा रंग कुठं असतो?
थोडा.
खोडाला असतो. Very good. हा खोडाचा रंग आहे आणि वर झाडाचा हिरवा रंग. आता मला सांगा, सूर्यफुलाचा रंग कोण देऊन दाखवते? सूर्यफूल, सूर्यफुलाचा रंग कोणता आहे रेयांश? तोंडाने बोल.
पिवळा.
पिवळा. सूर्यफूल कोणत्या रंगाचं असतं?
पिवळ्या.
पिवळा.
पिवळ्या रंगाचं. कोणत्या रंगाचं असतं सूर्यफूल?
पिवळा.
पिवळ्या रंगाचं असतं. केळी, कच्ची केळी कोणत्या रंगाची असतात?
का?
कच्ची केळी हिरव्या. आणि पिकलेली केळी पिवळ्या.
पिवळ्या.
पिकलेली केळी पिवळ्या रंगाची असतात. हा, आता मला झेंड्याचे रंग, पहिला रंग कोण देऊन दाखवते? झेंडा पाहिला का आपला तिरंगा? तिरंगा पाहिला का? तिरंगा पहिला काय असतो? ऑरेंज. दुसरा कोणता असतो? White, white, white. इथं तू ब्रश धुवून आणला ना? थांबा, याच्यात पाणी आण थोडस, जा याच्यात थोडस आण पाणी, तिथून बेसिन थोडस पाणी आण. हा, व्हेरी गुड. अथर्वनी सगळे रंग व्यवस्थित पाहिलेत, मस्त. हा, काय पांढरा रंग द्यायची गरजच नाही ना, मध्ये पांढरा राहिला. व्हेरी गुड. त्यांनी डोकं चालवलं बघ, त्यांनी डोकं चालवलं बघ. हा बघ, झेंड्याचा रंग इथून घे. पहिला रंग झेंड्याचा, आपल्या तिरंग्याचा रंग कोणता?
ऑरेंज,
ऑरेंज. दुसरा रंग कोणता? दुसरा रंग पांढरा.
पांढरा,
तिसरा रंग कोणता?
हिरवा.
हिरवा. आपल्या झेंड्याचं नाव तिरंगा का बरं? कोण सांगते तिरंगा?
त्याला तीन रंग आहेत.
व्हेरी गुड. तीन रंग म्हणून त्याला म्हणायचं तिरंगा. मध्ये हे काय आहे?
अशोक चक्र.
अशोक चक्र. ते अशोक चक्र सगळं सतत गतिमान राहायचं आपल्याला संदेश देतो की नाही?
24 रंग.
24 आरे असतात त्याला, त्या याला अशोक चक्राला किती आरे असतात? 24.
24.
आणि आपल्या एका दिवसाला तास किती असतात? 24 तास.
24.
सतत गतिमान राहायचं, प्रत्येक तासाला गतिमान राहायचं असा संदेश देतो की नाही? ह्या प्रत्येक रंगाचा सुद्धा अर्थ आहे. ऑरेंज म्हणजे त्याग, आपण दुसऱ्यासाठी केलं पाहिजे. आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी कितीतरी क्रांतिकारकांनी, महान नेत्यांनी त्याग केला की नाही? आपल्या संपूर्ण आयुष्य देशासाठी वाहिलं. पांढरा रंग शांततेचा असतो, शांतता पाळा, युद्ध नको. त्याच्यानंतर हिरवा रंग काय सांगतो? समृद्धी झाली पाहिजे, भरभराट झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, असा आपल्याला हिरवा रंग सांगतो. असे रंगांचे वेगवेगळे अर्थ देखील आहेत. आपले मोती रंग असतो, त्याच्यानंतर माणिक मोती असतो, माणिकाचा रंग कोणता असतो? लाल असतो. असे वेगवेगळे रंग आणि परिसरात तर कितीतरी रंगांचे शेड आपल्याला दिसतात. आणि रंगांमुळे आपल्याला काय झालं? सौंदर्य वाढतं आपलं. काय वाढतं?
सौंदर्य.
सौंदर्य.
निसर्गाचं सौंदर्य. लाल फुलं, पिवळी फुलं, ऑरेंज फुलं, कोणती कितीतरी रंगाची फुलं असतात. गुलाबाचे किती वेगवेगळे रंग. तू कोणत्या रंगाचा गुलाब पाहिला रेयांश?
पिवळा,
पिवळा गुलाब पाहिला. तू कोणता गुलाब पाहिला? तू कोणत्या रंगाचा गुलाब पाहिला?
पांढरा,
पांढरा रंगाचा गुलाब पाहिला, पिवळा पाहिला. अजून कोणता गुलाब असतो?
लाल,
लाल पण गुलाब असतो. वेगवेगळ्या रंगाचे गुलाब आहेत. जास्वंदीची फुलं म्हणली तरी वेगवेगळ्या शेड आपल्याला त्याच्यात दिसतात, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारे रंगांची माहिती आपल्याला असली पाहिजे. आणि कोणता रंग, मुख्य रंग कोणकोणते शिकलो आपण? मुख्य रंग तांबडा, पिवळा आणि निळा.
निळा
तांबडा, पिवळा आणि निळा. बरं, आकाशाचा रंग कोणता बरं? याच्यात आहे का आकाशाचा रंग? आकाशाचा रंग आकाशी, स्काय ब्ल्यू. पाण्याला रंग असतो का रे? पाण्याला नसतो, पण आपण म्हणतो निळो निळो पाणी.
नसतो, वाईट असतो
हा, पाण्याला रंग नसतो.
ढगांचा,
आकाशाचा रंग, त्याचं प्रतिबिंब पाण्यात पडतं आणि म्हणून आपल्याला पाणी निळं दिसतं, बरोबर आहे की नाही? हा रंग आकाशाचा.
पण प्यायचं पाणी आपल्याला नाही दिसत, कारण प्यायच्या पाण्याच्या वरती ढगच नसत.
हा हा, आकाशाचा रंग निळा निळा निळा, कळलं का? आणि पाण्याचा रंग ज्यात मिसळेल तैसा. पाण्याचा रंग कसा? पाण्याचा रंग, पाणी जर लाल रंगात मिसळलं का पाणी लाल होणार, पाणी जर पिवळ्या रंगात मिसळलं की पिवळं होणार. म्हणजे पाण्याला स्वतःचा रंग नसतो, बरोबर आहे की नाही? अशी छान छान रंगांची माहिती घेतली. आता तुम्ही घरी जाऊन काय करायचं? टोमॅटोचा रंग, टोमॅटो रंगवायचं. संत्री कोणत्या रंगाची असते ती रंगवायची, स्ट्रॉबेरी कोणत्या रंगाची असते ती रंगवायची. कळलं? तुमचे दात कोणत्या रंगाचे असतात ते रंगवायचे. असे वेगवेगळी फळं घ्यायची की ज्याला स्पेसिफिक रंग आहे, ती फळं तुम्ही काय करायची? रंगवायची. Very good. हा व्हिडिओ तुम्ही छान पद्धतीनं शेअर केला, छान पद्धतीनं सहभागी झाले, खूप छान माहिती दिली. धन्यवाद.